Rahuri तालुक्यातील बारागाव नांदूर रोड येथील हावरीचा वडा येथे दोन दुचाकीची समोरासमोर अपघात. या अपघातात एका 15 वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू तर दोन जण जखमी असल्याचं समजतं. शेखर किशोर माळी वय वर्ष 19 व आदित्य शशिकांत बर्डे वय वर्ष 15 हे दोन तरुण राहुरी येथून बारागाव नांदूरकडे जात असताना समोरील दुचाकीवर येणारा सोमनाथ नामदेव शिंदे राहणार कुरणवाडी या तरुणाच्या गाडीला जोराची धडक बसली. ही धडक इतकी जोराची होती की एका दुचाकीवरील मागील बाजूस बसलेला आदित्य बर्डे याच्या छातीला व तोंडाला जब्बर मार लागल्यामुळे तो जागीच ठार झाला. त्याचे वय अवघे 15 वर्ष होतं. यात अखेर किशोर माळी या तरुणाच्या पायाचे हाड मोडलं आणि सोमनाथ नामदेव शिंदे या तरुणाच्या तळपायाला गंभीर जखम झाली. अपघात झाल्याचं वृत्त कळताच बाळासाहेब वराळे यांच्या रुग्णवाहिकेत जखमी व मयत मुलाला राहुरी ग्रामीण रुग्णालयात आणलं. त्यापैकी सोमनाथ शिंदे या तरुणावर राहुरी फॅक्टरी येथील खासगी रुग्णालयात आणि शेखर माळी याचा अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मयत आदित्य बर्डे याच्या अपघाती मृत्यूची बातमी कळताच बारागाव नांदूर गावात शोककळा पसरली. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14 Rahuri.